गेलं.
मी म्हणलं की
काय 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 झालं काय झालं?
मी म्हणलं कुठे गेलं काय मी धार काढून आली हुडाकते, म्हणलं व्हिडिओ काढा, घरात गेली तर गायबच.
सकाळ सकाळ गायबच.
हा
अगं बया गायबच. नमस्कार सगळ्यांना, Ravi Shinde व्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत. अगं लाकडीला गेलो होतो, ते बातमी घ्यायला गेलो होतो,
हम्म हम्म मग काय झालं, घेतली का नाही?
घेतली बातमी मित्रांनो. ती खरं ते चॅनलवर व्हिडिओ टाकलाय.
हा हा
लाकडीतलं एक भागवत वनवे म्हणून मुलगा आहे, दोन तीन वर्ष झालं ते घर सोडून गेलाय.
मुलगा आहे का असं म्हणजे हे वयस्कर आहे?
हा पोरग आहे, नाही पोरग आहे, आता तेवीस वर्षाचं झालेलं आहे.
हा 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 हम्म
ते घर सोडून गेलं होतं, तर ते त्याच्या आई वडिलांनी फोन केला, तर ते नेमकं गेलो. अगं थांब दोन मिनिटं, लगे खरा खरा इथं वाजवायला लागली.
मला एवढं झाडायचंय राहिले.
मग त्याची बातमी घेतली सविस्तर, तिथनं घेतली ना आलोय मित्रांनो. काय म्हणते ज्ञानेश्वरी, होट किती बाळा उलावल्या इथं,
काय नाही,
मी नाही धुवू लावलं ते वतन तुललं त्या.
कसं मताने ओढल्या इथं?
कसलं काम असतं तुमच्या पोरीला?
हा कसलं कसलं असत, कसलं कसलं काम
मग काय अगं शाळेत का नाही ग्राउंड वरती लागली माती तोंडा उडली की लगेच उलट
हं?
बघा इथं पण होतो.
बरं असं द्या एक मिनिट. काय चाललंय गार्डन धावतो. ही बघा गार्डन कसं फुललंय एकदम असं मस्त मस्त झालंय खटाखट टाकाटक मध्ये. आणि ज्ञानेश्वरीने उरकलंय सगळं. अन्य डॉन सूर्य डॉन आता शिका आंघोळ करतोय.
आज किती लवकर आहे पप्पा,
किती लवकर आहे.
त्या टायमिंगला मी
आईचं काय चाललंय? आईचं चालल्यात भाकरी. होय आय,
भाकरी चालल्या, चपात्या झाल्या आता.
असं आहे का?
हम्म.
बर,
आता म्हणलं भाकरी करायची आणि झाल्या आता शेवटचीच भाकरी.
शेवटचीच भाकर आहे का? बर शेवटची.
जेवा की आता तुम्ही
हा जेवतो की,
पोरं. झाल्या भाजल्या भाकरी बी,
जेवत असं आहे.
चपात्या बी आहेत ना.
हा जेवायचं आता
गार लागतंय ना सकाळचं, म्हणलं आपलं स्वयंपाक करून घ्यावा पटदिशी, तवर ऊन पडत
मग काय, नेमकं चुली पुढे गरम होते. होय आय.
मग, आणि नेमकं ऊन पडतंय तर स्वयंपाक होस तर ऊन पडतं, त्याच्यामुळं आपल्या चुलीपाशीच बसून राहायचं.
हा बरोबर
स्वयंपाक बी होतो, थंडी वाजत नाही, मस्तपैकी आपलं रेसमाला तिकडं काय करायचंय ते करून द्यायचं, आपण आपलं शेकत शेकत करायचं स्वयंपाक.
बरोबर बरोबर
झाला माझा स्वयंपाक, आता ऊन पडलं तर.
बरोबर. असं ते चाललंय आईचं.
तू आला होय माघार लगेच?
आलो इथं, गेलतो लाकडीला, सकाळ सकाळी गेलतो. ते आहे काही गार्डन, ते रेशमाला बघ गोटा बांधायचा हाय बाबा. काय काय म्हणतो संध्या? संध्या आले.
काय नाही, तुम्ही इथं का उभं राहिला बघू
अरे आलोय आम्ही लाकडीला गेलतो, लाकडीत ना आलोय. ही चाललंय आमचा प्रिय प्लॅन चाललाय काहीतरी, प्लॅन
नाही
काय करायचं ह्याचं एवढं?
प्लॅन एस्टिमेट.
हे सगळं
संध्या एकंदरीत आज आहे ना मी छोटासाच व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो, जास्त काय मोठा व्हिडिओ तयार करणार नाही.
आज वेळ नाही मित्रांनो, असं आहे का?
नाही वेळ भरपूर आहे, वेळच वेळ आहे सारा.
मग छोटा का बनवायचा?
छोटा का म्हणून तयार करायचं, मोठाच करायचं. बरं देख आपण बाप्पू काल गेलती, ते आज सकाळ सकाळ झाली ती कवा हल्ली होती काय झालं त्यांना भेटलं का नाही औषध काय माहिती. अकरा वाजले. काय झालं, ती बातमी काढून आणली, ती घर सोडून गेलेला मग ती एडिट केली, जॉईन केली आणि ते ह्यालाच लावली. एकदम भारी बनवली बघा. सुधारणा कशी झाली आता, म्युझिक वगैरे फ्री कॉपीराईट वगैरे असं त्याच्यात बातम्यात बी लावण्याचा प्रयत्न केलाय. बाहेर कोणाचं काय चाललंय बघू एक मिनिट. काय करते आहे कामरे?
गाड्या घालते का बघ, गाड्या घालते.
हा कशाला
तसंच ठेवलं होतं.
असं
लाकूड शेती आपण बाजारात चपलच नाही.
काय आप
जा.
काय नाही, आलो गावावरनं, जामखेडवरनं.
अरे ही जी आहे ना, ह्या का ही तर सवय आहे मला चष्मा अडकावायची.
मस्त पैकी बाप बाप पुन्हा आम्ही
आणि कोणी नेला
आणि नेहलाच मग काल आप्पाने दोघांनी आम्ही दोन घेतलं.
घेतून घेतलं दोघाला.
तुमचं रोजच कोणी नेत या, रोज आणताय चष्मा
हा शंभर शंभर रुपयाला घेतलं.
रोडच्या कडेला
आणि रोजच आणतात बरं का, रोज मार्केटला जातात आणि तिथे आणतात, रोज कोणी घेऊन जातात, रोज नवीन चष्मा.
कसं वाटतं ते नेऊन द्या हो, शंभर रुपयाला तर बसतो. होय आप्पा.
हम्म.
तुम्हाला काय कमी या?
म्हणजे त्या चार पेंड्या कोथमिरीच्या गेल्या.
होय, शंभर रुपयाला तर बसतोय.
हा कशी काय आमची युवाय युवायची जोडी दिसते
हा हा
लय भारी या.
सांगा. पण आम्ही पहिला असंच होतो म्हणून जुळलं आमचं हे सूत्र.
हा सगळं
दोघं सारखंच होतो. माझं सांगितलं काय बी, पण आप्पांचं नाही सांगितलं कुण्या. बर का नाही, मी नाही सांगितलं.
तुम्ही सांगा की मग आता बोला. सांगा.
आम्ही दोघं नीटच जायचं बर का.
हा राहून द्या,
होय
दुकानाकडे
काय राहून दे
दुकानाला.
सकाळच्या
नाही, काय म्हणणं
नाही
पारी यांची गाडी
आहे?
नाही आता लय मजा वाटत असं, आता लय हसा येत असन.
टाईट.
हा म्हणून तर ही पुरी आमच्याकडे म्हणून तर ही पुरी मिळल्या बर का हो.
माझ्याकडे कुठं त्यांच्याकडे धरा की, माझ्यावर कुठं
आणि आम्हाला म्हणते तिला का कशा काय दिल्या, आम्ही माणसं नाही होय आप्पा.
हा आहे का नाही?
हा हाय का नाही?
माणसंच आहे का नाही?
बापूच पटलं तर बर का, हसत हसत साधं राहायचं.
आहे का? आणि एकदम साधं आम्ही बापू, आम्ही एकदम साधं.
हा पद्धतशीर राहायचं आणि सुखी राहायचं असं ठरवलंय.
बस बस बस.
हो नका का नसा ना संध्याकाळच्याला खाया सुखात सुखात झोप बी ती मस्त आणि टाका एखादी कमीन
अर्धी का मिळाला पण सुखात असावं. हा हा.
झोप यायला काय झालं?
पमीन पोरींनो सोरींनो असंच राहत जा खेळून मिळून. हा हो परत भांडण का होय ना पण आपलं.
हम्म, हसून खेळून राहणं य- य- मस्त पैकी.
होय
पोरींना शिव्या द्या बरं का बापूला.
शरीरावर त्रास होत नाही, काय नाही काय नाही, हसून खेळून असल्या मस्त पैकी.
चला आता
मजा आलाय पण नवीन कपडे घालून.
आपा बी निघालो होय. बर
वजेल नाही आता वर्षी सरात तिथनं आल्यावर मग वज इकडे गेली गणपा ऑफिस इथं हाया.
बारा वाजून गेले, पोरं फिर सगळे शाळेत गेल्यात आणि इथं काय चाललंय फक्त तुम्ही बघा मज्जा. काय झालं राणा,
पसारा आवडती लय भूक लागली म्हणून पसारा जेवण तसं जेव लय भूक तसं तर जेवाय बसलो.
भूक लागली होती काय? अगं बाया, मग आता कस काय?
आता काय नाही म्हणा.
तसं दावायचा
नाही ना अं?
घासाय भांडी सगळी खाली निमी लावलं तर हो का निमी राहिल्यात लावायची, पण लय भूक लागली. एक वाजली आता मला.
असं आहे का?
सकाळचं जेवतोय अजून.
बर, एक वाजले काय?
हा.
ओके.
तुला जेवायचं का?
हं? मला होय, मला नको जेवाय, मी जेवलो एकदा जेवलो काय.
त्यांचा आता दुसरा टाइम आहे.
हम्म, अश्विनीने काय आज भाजी केली ती स्पेशल?
त्यांनी फुलं
फ्लावर काय ग, फ्लावरच ना?
त्यांनी फुलावर आणि ह्यानी कोबू.
हम्म फ्लावरच आहे.
चपाती.
असं आहे काय? बर,
हा येतं शेजारी, बांधा शेजारी बांधकर देतात आणून. मग आता दिलं तरी काय नको नको म्हणाय.
ए, इकत आणलेला आहे.
फुलवाल कुठे आहे त्यांच्या?
कुबू.
एक हा.
कुबू ही का आणलं होतं, पण कुबू त्यांनी दिलत की रात्री.
नेमकं कसं आहे ठरवा. असं आहे.
सोनाताईने दिलं हो.
हो, त्यांनी दिलत.
मला मगाशी सांगून गेल्यात.
बरं, जेवा. असं ते चला, काय झालं त्यांचं चाललं जेवण. मी जाणार आहे आता, जाऊन लगेच अजून येणार आहे. थोडी काम चालू करावं लागतील काय नाही काय काय चाललंय जरा नियोजन आहे, तुम्हाला कळेल व्हिडिओ मधनच काय विषय असल्यावर. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये मित्रांनो.